नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
मी शुभम प्रभाकर धोत्रे, पोलीस संघटनेचा अध्यक्ष. मी तुम्हाला सांगतो, अजून पण माझ्या भावाचा पण ॲक्सिडेंट या रोडला झाला आहे. काय झालं आहे? असंच झालं आहे का बरं? तर या रोडला इकडनं येण्या जाण्याचा रस्ता नाही आहे आणि शासनाने हे रस्ता केला पाहिजे. का केला पाहिजे? तर ते बाया खालना रस्ता नसल्यामुळे असं वलांडून येत, माझे असे अपघात अपघात घडते. आज माझ्या घरात घडलं आहे. आज मी त्यांना मदत केलो. काय केलो? कारण माझ्या घरात मला घडलं आहे. तर मी तुम्हाला शासनाला विनंती करतो की वरना तुमचे तुम्ही ते चालून द्यायचं सगळं बायपास करून द्या वरनं. आणि तेवढं केल्यानंतर अरे हा ब्रिज पूर्ण करून द्या. आणि तेवढं केल्यानंतर अजून पण विनंती आहे, तुम्ही बोगदे घेताना पहिला विचार करा. तुम्ही कुठल्या कॉलनीच्या बिल्डिंगचा विचार करू नका, माणसाचा विचार करा. माणसाचा विचार करून मग तुमचं काय असेल ते करा. फक्त यात एक आता हे अपघात झालं, ह्याच्यानंतर व्हायला नाही पाहिजे. या जर अन्यथा ह्याच्यानंतर जर झालं तर ही पूर्ण सूत मिल, संगमेश्वर नगर, रामनगर, निमनगर, अंबिकानगर, किसननगर, नितीनगर हे सगळे आंदोलन होईल आणि रस्ता पूर्ण जाम होईल. एवढं प्रशासनाला माझी हात जोडून विनंती आहे. यात जर काय उलटं सुलटं झालं मग सगळं प्र- आमची वस्ती बिस्ती सगळं एकत्र येईल, तर प्रशासनाला उत्तर आम्हाला द्यावं लागेल. हात जोडून तुम्हाला विनंती करतो.